नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. थकीत कर्जदार शेतकऱ्यांच्या जमिनीचे लिलाव करण्याच्या नोटिसा त्वरित मागे घेतल्या जातील, सहकार मंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. जलयुक्त शिवार योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी नियमन आणि निरीक्षण प्राधिकरण स्थापण्याची कार्यवाही सुरू, जलसंधारण मंत्र्यांची विधानपरिषदेत माहिती. खासदार रविंद्र गायकवाड प्रकरणावरून लोकसभेत शिवसेनेची घोषणाबाजी, कामकाजात वारंवार अडथळे. गायकवाड एअर इंडिया वादावर समाधानकारक तोडगा काढण्यासाठी लवकरच संबंधितांशी चर्चा करण्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं संसदेत आश्वासन. भाजपचा आज सदतीसावा वर्धापन दिन, गरीब आणि वंचितांसाठी भाजप सतत काम करत राहील, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. आर्थिक वर्षातलं रिझर्व्ह बँकेचं पहिलं पतधोरण थोड्याच वेळात होणार जाहीर. आणि चांदूर रेल्वे मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर पांडुरंग ढोले यांचं अपघाती निधन. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. विधानसभेत आजही विरोधकांचा बहिष्कार कायम राहिला. मात्र विधानसभेचं कामकाज नियोजित वेळेत सुरू झालं. राज्यातल्या भूविकास बँकांचं पुनरुज्जीवन करण्यात येणार नाही अशी भूमिका स्पष्ट करतानाच थकीत कर्जदार शेतकऱ्यांच्या जमिनीचे लिलाव करण्याच्या दिलेल्या नोटिसा त्वरित मागे घेतल्या जातील असं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आज विधानसभेत जाहीर केलं. शिवसेनेचे सदस्य या विषयावर आक्रमक होते. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयावर बैठक घेण्याची सूचना सहकार मंत्र्यांना केली. बँकेच्या कर्मचाऱ्यांनी दखल दाखल केलेले दावे मागे घेतले तर चार महिन्यात त्यांची देणी चुकती केली जातील असं मंत्र्यांनी स्पष्ट केलं. मुंबईच्या उपनगरीय रेल्वेचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी सर्व आवश्यक योजना मार्गी लागल्या आहेत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अन्य एका लक्षवेधीच्या उत्तरात सांगितलं. मुंबई सेंट्रल ते बोरिवली आणि मुंबई ते कुर्ला अशा सहा मार्गिकांचं काम मार्च दोन हजार एकवीस पर्यंत पूर्ण केलं जाईल. अंधेरी कुर्ला सहाव्या मार्गिकेचं काम डिसेंबर दोन हजार सतरा पर्यंत तर ठाणे दिवा दरम्यानच्या पाचव्या आणि सहाव्या मार्गिकांची कामं मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांच्या बातमीत म्हटलं आहे. याआधी प्रश्नोत्तराच्या तासात उद्योगांच्या प्रदूषणाबाबतच्या कारवाईची घोषणा पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी केली. राज्यातले सहा सांडपाणी प्रक्रिया केंद्र एमआयडीसीच्या ताब्यात चालवण्यासाठी देण्यात आली आहेत. तरीही प्रदूषण झालं तर एमआयडीसीवरच गुन्हा दाखल करू असं कदम म्हणाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातल्या नोकर भरतीतल्या भ्रष्टाचाराप्रकरणी उच्च शिक्षण विभागाचे संचालक धनराज माने यांना निलंबित करून चौकशी करण्याचं या खात्याचे मंत्री सभागृहात जाहीर केलं. शिवसेनेच्या मराठवाड्यातल्या सदस्यांनी माहितीचा मुद्दा उपस्थित करून आक्रमकपणे माने यांच्या निलंबनाची मागणी केली होती, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. बनावट औषधं आणि सौंदर्य प्रसाधनांचे साठे राज्यात सापडत आहेत. कायदा आणि नियमात शिथिलता असल्यानं लोकांना पळवाटा काढणं सोपं होतं, म्हणून निर्बंध कडक करण्याच्या दृष्टीनं राज्य सरकार पावलं उचलत आहे, असं अन्न आणि औषध प्रशासन मंत्री गिरीश बापट यांनी प्रश्नोत्तराच्या तासात संबंधित प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. हा अजामीनपात्र गुन्हा ठरवण्याची शक्यताही गिरीश बापट यांनी व्यक्त केली. भाजपचे योगेश सागर आदींनी हा प्रश्न उपस्थित केला. म्हाळुंगे बालेवाडी इथल्या शिवछत्रपती क्रीडा संकुलाचं लेखापरीक्षण तीन वर्षात झालेलं नाही, त्यासंदर्भात अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात येईल. कोणत्याही अधिकाऱ्याला पाठीशी घालण्यात येणार नाही. जूनपर्यंत जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. तसंच क्रीडापीठाला स्वायत्तता देण्याची प्रक्रिया जूनपर्यंत पूर्ण करण्यात येईल, असं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी प्रश्नाला उत्तर देताना स्पष्ट केलं. राज्यात जलयुक्त शिवार योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी नियमन आणि निरीक्षण प्राधिकरण स्थापन करण्याची कार्यवाही सरकार करत आहे, अशी माहिती जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी आज विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. जलयुक्त शिवार योजनेतला निधी अखर्चित राहिल्याबाबत भाजपचे परिणय फुके यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. पाऊस आणि आचारसंहितेमुळे काही कामं उशिरानं सुरू झाल्याचं सांगत अखर्चित राहिलेला एकवीस कोटी चौदा लाख रुपयांचा निधी या मार्च अखेरीला खर्च केल्याचं त्यांनी सांगितलं. जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत राज्यात गेल्या वर्षी वीस हजार पंधरा कामं हाती घेण्यात आली. त्यापैकी तेरा हजार पाचशे ब्याऐंशी कामं पूर्ण झाली असून सहा हजार चारशे तेहतीस कामं प्रगतीपथावर असल्याची माहिती शिंदे यांनी दिली. या योजनेअंतर्गत गावं निवडत असताना संबंधित लोकप्रतिनिधींना विश्वासात घेतलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. याबाबत बैठक घेण्याचे आदेश सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिले. या प्रश्नाच्या चर्चेदरम्यान कोकणावर अन्याय होत असल्याचा मुद्दा राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी उपस्थित केला. यावर उत्तर देताना राम शिंदे यांनी कोकणातल्या चार नद्यांचं पुनर्जीवन करण्यात येणार असून त्यासाठी तेरा कोटी एकवीस लाख रुपये प्रस्तावित असल्याचं त्यांनी सांगितलं. आज झालेल्या सकाळच्या विशेष सत्रात राज्यातल्या सर्व सातबारांचं येत्या एका महिन्यात संगणकीकरण करण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. मुंबईत बोरिवली इथला एक भूखंड महसूल अधिकाऱ्यांच्या संगनमतानं खासगी व्यक्तीमार्फत हडपल्याबाबतचा प्रश्न शिवसेनेचे अनिल परब यांनी लक्षवेधी सूचनेद्वारे उपस्थित केला. या लक्षवेधी सूचनेला महसूल मंत्री उत्तर देत होते.
सातबाराचं संगणकीकरण झाल्यानंतर भूखंडांच्या व्यवहारातले गैरप्रकार टळतील असा विश्वास चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि सामाजिक कार्यकर्ते गोविंद पानसरे यांच्या हत्येच्या तपासाबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्या चव्हाण यांनी आज लक्षवेधी सूचना मांडत या प्रकरणी संशयाच्या फेऱ्यात असणाऱ्या सनातन संस्थेवर बंदी घालण्याची मागणी केली. लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी सनातन संस्थेवर बंदी घालण्याबाबतचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे दोन हजार अकरा साली पाठवला असल्याची माहिती दिली. पानसरे हत्याप्रकरणी दोन आरोपींविरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आलं असून उर्वरित दोन आरोपींचा तपास सुरू आहे अशी माहिती गृहराज्यमंत्र्यांनी दिली. या प्रकरणातल्या आरोपींची संपत्ती जप्त करण्याची कारवाई सुरू असल्याचं त्यांनी सांगितल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा आजही लावून धरत विरोधी पक्षाच्या आमदारांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, अजित पवार, जयंत पाटील आणि इतर आमदार यात सहभागी झाले होते. सरकारला कर्जमाफी करावीच लागेल अशी आक्रमक भूमिका घेत सरकारविरोधात घोषणाबाजी केली अशी माहिती आमच्या प्रतिनिधी अमिता साबळे यांनी दिली आहे.
रोज साधारण राज्यामध्ये नऊ ते दहा शेतकरी आत्महत्या करतायत. इथे मात्र सरकार वेळकाढूपणा करतंय. सरकारची भूमिका ही शेतकरी विरोधी आहे. फक्त पुंजीपती भांडवलदारांचं पाठराखण करण्याचं काम सरकारमध्ये सुरू आहे. त्यांना शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाहीये. वास्तविक महाराष्ट्राने नेहमीच अशा आपत्तीमध्ये पुढाकार घेतलेला आहे, पण दुर्दैवानं या सरकारमध्ये ते दिसत नाही.
शिवसेनेचे खासदार रविंद्र गायकवाड यांच्यावर विमान कंपन्यांनी घातलेल्या प्रवासबंदीच्या मुद्द्यावर शिवसेना सदस्यांनी केलेल्या गदारोळामुळे आज लोकसभेचं कामकाज दुपारी दीड वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं होतं. गायकवाड यांनी आज लोकसभेत त्यांच्यावरच्या विमान प्रवासबंदीचा मुद्दा उपस्थित केला. आपण जागेसाठी वाद घातला नव्हता आणि आपल्याशी एअर इंडियाच्या अधिकाऱ्यांनी गैरवर्तन केलं असा आरोप त्यांनी केला. या प्रकरणी आपण संसदेची माफी मागतो, मात्र एअर इंडियाची माफी मागणार नाही असं ते म्हणाले. आपल्यावर विमान कंपन्यांनी घातलेली बंदी मागे घ्यावी आणि आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी गायकवाड यांनी केली. गायकवाड यांच्या मागणीनंतर लोकसभा अध्यक्षांनी नागरी हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू यांच्याकडे याबाबत विचारणा केली. मात्र राजू यांनी हवाई सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड करण्यात येणार नाही असं सांगितलं. शिवसेनेचे केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यावेळी आक्रमक झाले. त्यानंतर गीते आणि शिवसेनेच्या खासदारांनी राजू यांना घेराव घातला. यावेळी झालेल्या गोंधळामुळे लोकसभा अध्यक्षांनी कामकाज दीड वाजेपर्यंत स्थगित केलं होतं. या प्रकरणात दोन्ही पक्षांनी समाधानकारक तोडगा काढावा अशी सूचना राजनाथ सिंह यांनी केली.
संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत स्थायी सदस्यत्व मिळण्याबाबत राज्यसभेत परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी सद्यस्थितीची माहिती दिली. या सदस्यत्वाला सुरक्षा परिषदेतल्या पाचपैकी चार सदस्यांनी पाठिंबा दिला आहे आणि पाचवा सदस्य असलेल्या चीननंही उघड विरोध दर्शवलेला नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. या परिषदेत सुधारणा करून तिची सदस्य संख्या वाढवली गेली पाहिजे, तसंच नवीन सदस्यांना स्थायी सदस्यांप्रमाणेच अधिकार असले पाहिजेत, अशी अपेक्षा स्वराज यांनी व्यक्त केली. देशातल्या गरीब आणि उपेक्षितांसाठी भाजपा सातत्यानं काम करत राहील, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. भाजपच्या सदतिसाव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी ट्विटरवरून शुभेच्छा दिल्या आहेत. देशभरात कार्यरत असणाऱ्या सर्व भाजप कार्यकर्त्यांचं आपण अभिनंदन करत आहोत, असं त्यांनी म्हटलं आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते व्यंकय्या नायडू यांनी भाजपसाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्याचं सांगितलं. ते आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते.
गांव, गरीब, किसान, मजदूर, महिला, युवा और मध्यम वर्ग, ये हमारा प्राथमिकता है, ऐसा प्रधानमंत्री ने कहा। जो कार्यक्रम गरीबी उत्थान के लिए और किसान का हित में और महिलाओं के हित में और नौजवानों के हित में जो सरकार ने शुरू किया, उस, उस वो सब नीचे तक पहुंचाने के लिए हम लोग पूरा प्रयास कर रहे हैं। इससे सफलता जो मिल रही है वो सफलता का एक ताजा उदाहरण है। अभी जो चुनाव हुआ जिन स्टेट्स में, वहां लोगों ने जिस तरह का बहुमत और प्रचंड बहुमत हमको दिया है, उससे ये लोग मोदी जी के साथ चलना चाहते हैं और जो काम किया उन्होंने तीन साल में, काम से लोग संतुष्ट है और सारी देश उनके साथ चलने के लिए तैयार है। सबका साथ सबका विकास, यही हमारा रास्ता है। हमारा जो हमारा जो मार्गदर्शक, हमारा प्रेरणा स्रोत पंडित दीनदयाल उपाध्याय जी ने जो मार्ग दिखाया हमको, Antyodaya, uplifting the poorest of the poor, ये हमारा सरकार का प्रायोरिटी है, हमारा पार्टी का प्रायोरिटी है। हम मैं इतना ही कहना चाहता हूं, हम केवल आधा दूर कवर किया है और भी आगे बढ़ना है।
भाजपच्या वर्धापन दिनानिमित्त राज्यभरातही विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नाशिक इथल्या भाजप कार्यालयात ज्येष्ठ कार्यकर्ते शैलेश तुन्नरे यांनी ध्वजारोहण केलं. भाजपच्या उभारणीच्या काळात अनेक कार्यकर्त्यांनी मोलाचं योगदान दिलं आहे. त्यापैकी असलेले दादासाहेब वडनगरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यकर्त्यांनी त्यांना आदरांजली वाहिली. आर्थिक वर्षातलं भारतीय रिझर्व्ह बँकेचं पहिलं द्वैमासिक पतधोरण नुकतंच जाहीर झालं आहे. रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात कोणताही बदल न करता हा दर सहा पूर्णांक पंचवीस शतांश टक्के कायम ठेवला आहे. रिझर्व्ह बँकेनं मागील वर्षात मार्च दोन हजार सतरापर्यंत महागाईचा दर चार टक्के राखण्याचं लक्ष्य ठेवलं होतं. याआधीच्या म्हणजे आठ फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी जाहीर झालेल्या पतधोरणात रिझर्व्ह बँकेनं तटस्थता राखणारं पतधोरण अशी दिशा निश्चित केली होती.
विकास हीच झारखंडमधल्या जनतेचं जीवनमान उंचावण्याची गुरुकिल्ली आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. झारखंडमधल्या बहुउद्देशीय टर्मिनल आणि साहेबगंज इथं गंगा नदीवरील चार मार्गिकांच्या पुलासह विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आज पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. या भागातल्या आदिवासी समाजाची विकासाच्या माध्यमातून सेवा करण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, असं ते म्हणाले. जलद गतीनं झालेल्या विकासामुळे त्यांचं सक्षमीकरणही वेगानं होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बिहार आणि झारखंडला जोडणारा गंगा नदीवरचा बहुउद्देशीय टर्मिनल प्रकल्प हा या भागातला सर्वात मोठा प्रकल्प असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्रीय मंत्रिमंडळानं स्वतंत्र रेल्वे विकास प्राधिकरणाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या प्राधिकरणाच्या स्थापनेनंतर रेल्वे भाडं, गुंतवणूक आणि रेल्वेच्या क्षमता विकासाशी संबंधित निर्णय घेण्याचे अधिकार रेल्वे प्राधिकरणाला असतील. या प्राधिकरणात अध्यक्षासहित तीन सदस्य असतील. याबरोबरच बदलत्या गरजा लक्षात घेऊन तांत्रिक सुधारणा आणि विकासासंदर्भात इटलीच्या कंपनीसोबत झालेल्या करारालाही मंजुरी मिळाली आहे. विविध प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी मंत्रिमंडळानं गुन्हे आणि गुन्हेगारांचा माग काढणाऱ्या प्रणालीच्या प्रकल्पाला एक वर्षाची मुदतवाढ दिली आहे. महात्मा गांधी प्रवासी सुरक्षा योजना बंद करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला आहे. परदेशात नोकरीसाठी जाणाऱ्या ई सी आर श्रेणीच्या कामगारांना दोन हजार बारामध्ये ही योजना लागू करण्यात आली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दादरमधल्या इंदू मिल इथं उभारण्यात येणाऱ्या स्मारकाच्या परिसराची पाहणी आज विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार, विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि इतर आमदार यावेळी उपस्थित होते. भाजप सरकारनं गेल्या तीन वर्षात या भूमीचा कणमात्रही विकास केला नाही, अशी टीका त्यांनी केली.
सरकार किती सर्वांच्या नजरेमध्ये धुळफेक करत होती हे आज इथं समक्ष पाहणी केल्यानंतर पाहावयास मिळालेलं आहे. अजूनही इथं काम सुरू झालेलं नाहीये, कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथं पाया खांदलेला नाही आणि मागं तर पंतप्रधानांनी भूमिपूजन करून गेले. हे नुसतंच भूमिपूजन करतायत, आणखीन काय काय काम चाललंय असं दाखवतात, पण ही सगळी यांची नौटंकी आहे. अशा पद्धतीनं संपूर्ण भारतातल्या सव्वाशे कोटी जनतेची भावना दुखवण्याचं आणि त्यांचं श्रद्धास्थान असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काम सुरू न करण्याचं हे सरकारचं अपयश आहे.
सीरियामधल्या इदलीब प्रांतातल्या खान शेखून भागात झालेल्या रासायनिक हल्ल्याची संपूर्ण चौकशी करण्याची मागणी अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्सनं केली आहे. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या काल रात्री झालेल्या बैठकीत या ठरावाचा मसुदा सादर करण्यात आला. या हल्ल्याच्या दिवशी सीरियानं केलेल्या लष्करी कारवाईची माहिती देण्यात सहकार्य करावं असं ठरावात म्हटलं आहे. मात्र सीरियाचा जवळचा सहकारी मानल्या जाणाऱ्या रशियानं हा या ठरावाचा मसुदा फेटाळून लावला आहे. यासंदर्भात कोणतीही तडजोड केली झाली नाही तर नकाराधिकार वापरण्यासाठी सज्ज असल्याचं रशियानं म्हटलं आहे. दरम्यान या हल्ल्याबाबत संयुक्त राष्ट्रांनी कारवाई केली नाही तर एकतर्फी कारवाईचं पाऊल उचलण्याची अमेरिकेची तयारी आहे असा इशारा संयुक्त राष्ट्रांमधल्या अमेरिकेच्या राजदूत निकी हेली यांनी दिला आहे. तर रशियानं या हल्ल्याबाबत सीरियाचं समर्थन केलं आहे. दहशतवाद्यांच्या स्फोटकांचा साठा असलेल्या ठिकाणी सीरियानं कारवाई केली. या साठ्यात असलेल्या रासायनिक शस्त्रांचा स्फोट झाल्यानं ही दुर्घटना घडली असा रशियाचा दावा आहे. सीरियामधल्या या हल्ल्यातल्या मृतांची संख्या शंभरहून अधिक असून चारशेहून अधिक जण जखमी झाले आहेत. जागतिक दबावाला झुगारत उत्तर कोरियानं केलेल्या क्षेपणास्त्र चाचणीनंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून दक्षिण कोरियानं देशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. उत्तर कोरियानं काल जपानच्या समुद्रात क्षेपणास्त्र चाचणी केली होती. आगामी चीन अमेरिका चर्चेच्या पार्श्वभूमीवर हा उत्तर कोरियानं दिलेला इशारा असल्याचं मानलं जात आहे. दक्षिण कोरियानं केलेल्या क्षेपणास्त्राचा पल्ला सुमारे आठशे किलोमीटरचा असून उत्तर कोरियामधल्या कोणत्याही भागावर मारा करण्याची त्याची क्षमता आहे. अमेरिका चीन चर्चेमध्ये उत्तर कोरियाच्या अण्वस्त्र कार्यक्रमाचा मुद्दा अधोरेखित होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत या महत्वाकांक्षी अभियानाला प्रतिसाद म्हणून आज मुंबईत चेंबूर इथल्या विवेकानंद एज्युकेशन सोसायटीच्या अभियांत्रिकी शाखेच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. या संस्थेतल्या शेकडो विद्यार्थ्यांनी हातात झाडू घेऊन रेल्वे स्थानक आणि परिसर स्वच्छ केला. सार्वजनिक ठिकाणी भिंतीवर लावलेल्या अनावश्यक जाहिराती काढून टाकणं, पान आणि गुटखा खाऊन जागोजागी खराब केलेला परिसर स्वच्छ करणं हा या अभियानामागचा मुख्य उद्देश होता. आपला देश स्वच्छ आणि व्यसनमुक्त राहावा यासाठी नागरिकांनी तंबाखू, दारू आणि इतर अंमली पदार्थांचं सेवन करू नये असं आवाहन करणाऱ्या पत्रकांचं वाटप या विद्यार्थ्यांनी केलं. स्वच्छ भारत अभियानामुळे देशभरात स्वच्छता उपक्रमांबाबत जागरूकता निर्माण होत आहे. मात्र गावं स्वच्छ केल्यानंतर जमा होणाऱ्या कचऱ्याचंही योग्य व्यवस्थापन करून त्यातून संपत्ती निर्माण करता येते हे वाराणसी जिल्ह्यातल्या एका गावानं दाखवून दिलंय.
धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या उत्तर प्रदेशातल्या वाराणसी जिल्ह्यानं स्वच्छ भारत अभियानानंतर आता कचरा व्यवस्थापनाकडे आपली वाटचाल सुरू केली आहे. वाराणसी जिल्ह्यातल्या छितौनी कोट या गावानं कचऱ्यापासून औषधं आणि कीटकनाशकं बनवण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. घन आणि द्रवरूप संसाधन व्यवस्थापन योजनेअंतर्गत हा उपक्रम राबवला जात आहे. या गावातल्या महिला घराघरातला कचरा गोळा करून वेगवेगळ्या भांड्यांमध्ये त्याचं वर्गीकरण करतात. त्यानंतर त्यात आवश्यक सामग्री टाकून त्यावर योग्य ती प्रक्रिया करून झाडांसाठी कीटकनाशकं तयार करतात. गोमूत्रापासून औषधंही तयार केली जातात. तसंच इथल्या महिला शेतीसाठी कंपोस्ट खतही तयार करतात. यासाठी या महिलांनी तीन महिन्यांचं प्रशिक्षण घेतलं होतं. गावाला स्वच्छ राखण्याच्या गावकऱ्यांच्या ध्यासाचं रूपांतर वेस्ट टू वेल्थ म्हणजेच कचऱ्यातून संपत्ती निर्माण करण्यात झालं आहे.
ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण रेती बंदर परिसरात अवैध रेती उत्खननाच्या तक्रारींची दखल घेऊन कारवाई करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी डॉ महेंद्र कल्याणकर, कल्याण डोंबिवली मनपाचे आयुक्त ई रवींद्रन आणि पोलीस उपायुक्त संजय शिंदे यांनी रेती बंदर परिसरात धाड टाकली. यात अवैध रेती साठे, वाहनं, सक्शन पंप अशी सामग्री पथकानं जप्त केली आहे. मुंब्रा पारसिक रेती बंदराप्रमाणे कल्याण रेती बंदराच्या सुशोभीकरणासाठी कल्याण डोंबिवली महापालिकेनं योजना आखली आहे. सांगली जिल्ह्यात पेठ इथल्या नानासाहेब महाडिक अभियांत्रिकी महाविद्यालयात बेचाळीसावं राज्यस्तरीय विज्ञान परिषद प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं, तर व्यंकटेश्वरा शैक्षणिक संकुलाचे प्रमुख राहुल महाडिक या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून त्यांनी साडेचारशे प्रकल्प यावेळी सादर केले. सामान्यांचं जगणं सोपं करण्यासाठी विज्ञान क्षेत्रात अधिकाधिक संशोधन व्हावं, मात्र समाजानंही त्यांना पाठबळ द्यावं अशी अपेक्षा प्रमुख वक्त्यांनी व्यक्त केली.
सीआरपीएफचे बहादूर कमांडंट चेतन चिता यांनी मृत्यूवर मात केली आहे. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी लढा देताना चेतन चिता यांना नऊ गोळ्या लागल्या होत्या, तरीही चिता यांनी दहशतवाद्यांचा खात्मा केला. डोक्यात गोळी लागल्यानं गंभीर जखमी झालेले चिता सुमारे दीड महिना कोमात होते. त्यांच्यावर अनेक शस्त्रक्रियाही करण्यात आल्या. तब्येतीत सुधारणा झाल्यामुळे काल चिता यांना नवी दिल्लीच्या एम्स रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं. केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी काल रुग्णालयात जाऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. मलेशियन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या पी व्ही सिंधू आणि सायना नेहवाल यांना पहिल्या फेरीतच पराभवाचा धक्का बसला आहे. सिंधूला चीनच्या चेन युफीकडून अठरा एकवीस, एकवीस एकोणीस, एकवीस सतरा असा पराभव पत्करावा लागला, तर सायना नेहवालला जपानच्या खेळाडूनं एकोणीस एकवीस, एकवीस तेरा आणि एकवीस पंधरा असं नमवलं. पुरुष एकेरीत अजय जयरामनं पहिली फेरी जिंकून स्पर्धेत आगेकूच सुरू ठेवली. मात्र पुरुषांच्या दुहेरीत मनु अत्री आणि सुमित रेड्डी यांना पराभव पत्करावा लागला. राज्य सरकारनं पतंजली आयुर्वेद लिमिटेडला शेकडो एकर जमीन कवडीमोल दरानं दिली असून त्याविरोधात काँग्रेसनं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असल्याचं मुंबई काँग्रेस अध्यक्ष संजय निरुपम यांनी म्हटलं आहे. ते मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. नागपूर विमानतळाजवळ मिहान सेझ इथली ही जमीन असून त्याची किंमत प्रति एकर एक कोटी रुपये आहे. योगगुरू बाबा रामदेव यांच्या पतंजलीला मात्र ती प्रति एकर पंचवीस लाख रुपये दरानं देण्यात आल्याचा आरोप निरुपम यांनी केला आहे. ही जमीन हस्तांतरण प्रक्रिया संशयास्पद असून यामध्ये कोट्यवधींचा घोटाळा झाला आहे. तसंच खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यात हस्तक्षेप केला आहे असा आरोपही निरुपम यांनी केला. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. चांदूर रेल्वे मतदारसंघाचे माजी आमदार डॉ पांडुरंग ढोले यांचं आज सकाळी अपघाती निधन झालं. तिवसा तालुक्यातल्या कुढा इथं जात असताना चांदूर रेल्वे रोडवरील टेंभुर्णीजवळ त्यांची गाडी झाडावर आदळल्यानं ते गंभीर जखमी झाले होते. अमरावती रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. भारतीय चित्रपटसृष्टीतले थोर छायाचित्रकार व्ही के मूर्ती यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त एफटीआयआय अर्थात भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेनं त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी उद्यापासून तीन दिवसीय व्ही के मूर्ती चित्रपट महोत्सवाचं आयोजन केलं आहे.
कृष्णधवल चित्रपटांच्या काळात आपल्या अद्भुत कलेनं रसिकांना खिळवून ठेवण्याची किमया मूर्ती यांनी साधली होती. आरपार, प्यासा या कृष्णधवल चित्रपटांसह शिकार, लव्ह इन टोकियो, जुगनू आणि असंख्य रंगीत कलाकृतींना मूर्ती यांनी आपल्या कॅमेऱ्यातून जिवंत केलं होतं. सात एप्रिल हा व्ही के मूर्ती यांचा स्मृतिदिन. दादासाहेब फाळके पुरस्कार प्राप्त अशा या कलाकाराच्या आठवणी सदैव ताज्या राहाव्यात यासाठी नऊ एप्रिलपर्यंत आयोजित कार्यक्रमात फोटो छायाचित्र प्रदर्शन, चर्चा, त्यांच्या चित्रपटातली गाजलेली गाणी आणि काही चित्रपटांचं सादरीकरण होणार आहे. ज्येष्ठ दिग्दर्शक गोविंद निहलानी यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार असून श्याम बेनेगल आणि इतर दिग्गज कलाकार आणि मान्यवर यात सहभागी होणार आहेत. या महोत्सवाचा समारोप साहिब बीबी और गुलाम या चित्रपटाच्या सादरीकरणानं होणार आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. थकीत कर्जदार शेतकऱ्यांच्या जमिनीचे लिलाव करण्याच्या नोटिसा त्वरित मागे घेतल्या जातील, सहकार मंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. जलयुक्त शिवार योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी नियमन आणि निरीक्षण प्राधिकरण स्थापण्याची कार्यवाही सुरू, जलसंधारण मंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. खासदार रविंद्र गायकवाड प्रकरणावरून लोकसभेत शिवसेनेची घोषणाबाजी, कामकाजात वारंवार अडथळे. गायकवाड एअर इंडिया वादावर समाधानकारक तोडगा काढण्यासाठी लवकरच संबंधितांशी चर्चा करण्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं संसदेत आश्वासन. भाजपचा आज सदतीसावा वर्धापन दिन. गरीब आणि वंचितांसाठी भाजपा सतत काम करत राहील, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. आर्थिक वर्षातलं रिझर्व्ह बँकेचं पहिलं पतधोरण जाहीर, रेपो दरात कोणताही बदल नाही. आणि चांदूर रेल्वे मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर पांडुरंग ढोले यांचं अपघाती निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.